नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भैरोबा सायकर वस्ती, तालुका कर्जत या शाळेतील या विद्यार्थ्यांचा आपण एक छोटासा आनंददायी खेळ घेणार आहोत. आनंददायी खेळ म्हणजे एक छोटीशी शर्यतच आहे. यामध्ये दोन फुटबॉलचा वापर केला केलेला आहे आणि दोन संघ तयार केलेले आहेत. यामध्ये प्रत्येक संघ आपल्या हातामधला जो फुटबॉल आहे त्या संघातला प्रत्येक खेळाडू आपल्या दोन पायाच्या मधून तो पाठीमागच्या आपल्या सहकार्याकडे तो बॉल पास करल. पास करत करत तो शेवटच्या सहकार्यापर्यंत बॉल जाईल आणि त्यानंतर जो शेवटचा सहकारी आहे तो शेवटचा त्यांचा सहकारी बॉल परत पुढच्या आपल्या सहकार्याकडे देत राहील आणि असं करत करत परत पासिंग करत करत तो बॉल सर्वप्रथम उभे राहिलेले जे कॅप्टन आहेत त्यांच्यापर्यंत तो बॉल येईल आणि त्यांच्यापर्यंत बॉल येत असताना ज्या संघाचा बॉल अगोदर येईल तो संघ जिंकलेला असेल. असा हा छान असा मनोरंजक खेळ, मनोरंजक शर्यत आहे. चला तर आपण प्रत्यक्ष या शर्यतीला सुरुवात करूया. चला तर या अनोख्या शर्यतीसाठी या ठिकाणी दोन संघ तयार झालेले आहेत. हा पहिला संघ आहे पृथ्वीराजचा संघ. या संघामधले सहभागी खेळाडू आहेत अकरा आणि हा जो दुसरा संघ आहे हा आहे विवानचा संघ. विवानच्या संघामध्ये सुद्धा खेळाडू आहेत अकरा. आता या दोन्ही संघाची ही फुटबॉलची पासिंगची जी शर्यत आहे ती शर्यत सुरू होत आहे. आपण आता शर्यत सुरू करूया. One two three start. या ठिकाणी विवानचा जो संघ आहे त्या संघाचा बॉल सर्वप्रथम समोर आलेला आहे, त्यामुळे विवानचा हा संघ जिंकलेला आहे. सर्वजण विवानच्या संघासाठी जोरदार टाळ्या वाजवून त्याचं अभिनंदन करूयात.